आज शुक्रवार 12 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे, जून महिन्यापासून आतापर्यंत उजनी धरणात किती TMC पाणी आलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज शुक्रवार सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार जून ते आजपर्यंत उजनी धरणामध्ये 13 TMCहून अधिक पाणी जमा झालं आहे. -60% गेलेलं धरण सध्या -34.79% आलं आहे. सध्या उजनी धरणामध्ये 3548 क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. काल सकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाली आहे. काल सकाळी उजनी धरणात 4956 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 45.2 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -18.64 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -34.79% आहे.